आलेल्या काय?
रस्त्यानं माघारी निघा.
मी निघू आहे दारा नीट तुंबा.
माझं आहे माझी मी बघीन, तुंबायचं सोडून द्यायचं. बघतो बघतो माझी मी. नका इथं येऊन मला ज्ञानाचा पाडा शिकू.
आणि म्या नाही शिकवल्यावर परत कोण शिकवायचं तुम्हाला?
ज्ञान तेवढं स्वतःला तर पाहिजे.
आ?
स्वतःला तर पाहिजे तेवढं.
साहेब, साहेब, काय पाहुण?
माग अजिबात वरडायचं नाही.
पाहुण बोला ना पाहुण.
नाही योगी.
हाय पाहुण.
एका तुंब्यात सळी कर. काय सांगितले ते इथं बसलीस काय?
बसली, फोन आलता.
कुणाचा?
याय सांगितलं या.
कुणी?
फोन आलता म्हणल्यावर कळ ना काय?
आता कोणाचा आलता सांगितल्यावर कळेल की, बिगर न सांगता काय मला भविष्यवाणी कळती वय?
तुम्हाला सगळं कळतंय आणि एवढंच कसं कळ नाही?
तू आली आहे भांडणाच्या मूडमध्ये. तुला का नाही इथं खोरे आहे. नीट बोल नाही तर काय खरं नाही.
खोऱ्या आहे खोऱ्या.
हं.
बाचीचा फोन आलता.
कुणाचा?
सवाचा फोन आलता.
हा हा हा.
हा हा हा. आता कसं ऐकू आलं लगे? आ?
अगं आज हाय पिल्ल्याचा वाढदिवस.
बर.
जाय जाय तिकडं दुपारच करायचं म्हणते ती. त्यात तिचा आज 16 सोमवारचं उद्यापन पण आहे.
मित्रांनो, माझ्या भाचीनं 16 सोमवाराचं व्रत केलं, त्याचं आज उद्यापन आहे. म्हणजे दुसऱ्या वेळेस केलेलं आहे, तिसऱ्या वेळेस मोठं असतं. म्हणजे 16 जोडपी जीव घालते ती, पूजा करते ती, वाट्या भरते ती. ती लास्ट नंबर म्हणजे तिसऱ्या वेळा केल्यानंतर ना ती करते ती.
3 वेळा करावं लागतं.
हां, मग ही आता
तिचं या पहिले एकदा झालं, आता ही दुसऱ्यांदा आज संपतंय.
आता दुसऱ्या वेळा
आणि परत तिसऱ्यांदा केल्यावर मग ती आपल्याला पण आयर न्यावं लागतोय.
आयरा न्यावं लागतं, परत लवकर जावं लागतं पूजेला. तर मित्रांनो, सकाळ सकाळची सुरुवात झाली चांगली. दार धारात तू दोघं पण आज दोघं पण आहे म्हणाय नका तू बसली घरी आणि मी एकट्यानं धरले. ह्यांचं टोमणं कुठपर्यंत ऐकून घ्यायचं आहे का नाही सांगा बरं, बरोबर आहे का नाही? तर का ह्या इथं शिळीला पण काढलंय, म्या नाही काढलं, साहेबांनी काढलंय. अजून म्हणत्याला मी काढलं म्हणून सांगती फिंगती काय की. अजून काय तर बोलणं खास तर ती ज्याचं त्याचं नाव सांगितलेलं चांगलं असतंय.
बरं झालं तर तू गेली होती तोपर्यंत ती शेळी जिंकली असती तर पैसा तर झाला असता मला.
आणि दोन
आणली ती आणली आणि वरनं अजून हे कुचक शॉट साहेबानं गावात काढलं. किती काढलं? एवढं एवढं काढलं.
एवढंच काढलं, एवढंच काढलंय, लय नाही काढलं, एवढंच काढलंय.
हा, तुझं पोट भरल त्यात खा.
मी एवढं प्रेमानं बोलते तर प्रेमानंच बोलावं ना.
मला तसलं येत नाही हो.
काय येत नाही?
ती तसलं प्रेमानं प्रेमानं बोलायला मला फक्त असं लावा येते.
मग काय भांडा येतं काय तेवढं? कसं आहे प्रेमाचं दोन शब्द बोलायचं म्हणलं की जीवावर येतंय साहेबांच्या.
कसं आहे
काय करायचं? आ?
कसं आहे, प्रेमानं बायकोला बोललं, गुलू गुलू केलं की बायको काय करते परत ती तुम्हाला मी मागून ती सांगितलंय आई ती केस बी परत ठेवत नाही ती.
ह्या माणसासंग बोलायचं म्हणल्यावर माझ्या टुकुर फुटायचं आहे.
नाही खा जाऊ.
चांगलं काय येत नाही व, हे असलंच बोलायचं येतंय. सकाळचं वातावरण किती चांगलं आहे, धुकाट पडलंय, किती भारी दिसतंय बघा सगळीकडं, एकदम मस्त वातावरण आहे. असल्या वातावरणात शुभ बोलावं, चांगलं बोलावं, तोंडात चार शब्द चांगलं काढावं, तर तसलं कळत नाही.
हम्म.
कुचकं बोलण्याशिवाय दुसरं काही येत नाही.
तुला लय चांगलं येतंय ना.
आ
कुचकं बोलण्याशिवाय काही येत नाही.
लावलंय मकाला पाणी, धरत्यात दार हायत घरी. आज बोलते वय आपली बायको चांगलं, आपण पण जरा गोड बोलावं. आ
का म्हण बोलाव? कशा पाय बोलायचं तुला गोड?
या येऊ पडली होती काय आता.
हा गोड बोलायची तुला काय गरज आहे?
आ मला वय दिले तुमचं पैसा आता, मग आता काय दुखतंय?
हा अरे तू उपकार केला काय? तीनदा मला सांगू नको पैसे दिलं पैसे दिलं.
चिलाट चावत होत चिलाट, मुंगळा होता, मुंगळा चावला असता, झाडला किती मुंगळा म्या.
ते चिलाट चावू दे नाही काय व्हायचं उदे. हा चावू दे, बघ तुझं तुझं
बघा कसं चालू आहे. काय करायचं ह्यांना?
कसं चालू आहे. काय देखील करायचं नाही.
कोणता मंत्र टाकावा लागल त्यावेळेस ही माणूस चांगला होईल. असला कोणचा मंत्र, असला कोणचा मंत्र तर मला
माझ्याकडे आहे बघी, असा उपसलाय फिरवून टाकला का नाही लगी बाय सरळी होती.
बघा कसं बोलते ते.
बाय
हा काय कळतंय बोलायचं? आ का बर का वरडत बस?
बस वरडत
तिथं तर गेलंय पाणी आताशी.
इथं तर कुठलं 12 मिनिटात 13 मिनिटात सारा भिजतोय कठीण.
10 मिनिटात सारा भिजतोय, 10 मिनिटात. 13 मिनिटं कशाला चाललाय तुम्हालाच
10 मिनिटात नाही भिजत. किती दिवस झालं पाणी देऊन आली का याच्याकडे? लागली लगी सांगाय 10 मिनिटात सारा भिजतोय. टायमिंग लावून आतापर्यंत सारा भिजले तर.
ही डोकं माझं फुटतंय का असं वाटतंय मला.
हा
राहत नाही डोकं माझं.
नाही घरात दगड बघ की एखादा.
हा बरं निमंत्रण आलंय अजून दुसरं दुसरं जायचंय का नाही?
मी कुठं देखील येत नाही.
का
एक तर हिरीत पाणी नाही, हे लागलंय सुकायला. काय बिटी बिटी लागल 4-8 दिवस गुरे ह्याच्यावर जगतेली. त्या हाय असं जाळून उपयोग आहे का?
नाही नाही, साहेबांचं बरोबर आहे,
हा साहेबांचं बरोबर आहे.
ह्यांच्या विचारानं चालायचं.
मॅडमला नुसतं फिराय पाहिजे हो, दौरं पाहिजे दररोज. आज कुठं जायचं, चला माताला, आज कुठं जायचं, चला पंढरपूरला. तर आता आलं एक निमंत्रण, तर अजून म्हणते या जायचं आहे भावाकड.
भावाकडे जायचं आहे. आणि आता तर तुम्ही नीट झालाय तोपर्यंतच. तेव्हा पप्पानं तर मला येऊन नेलं होतं, तेव्हा तर काय तुम्ही नीट नव्हता, डुलतच होता सदर, निशातच होता, बाटली किशातच होती.
बरं की तुला नेऊ दिलं नाही, तुझ्या बापाला बी जोडपाय पाहिजे होतं चांगलं.
माझ्या बापाला नीट बोला, तोंडानं द्या जरा इज्जत देत जावा दुसऱ्याला.
हां
मी हजार वेळा सांगितलंय तुम्हाला, तुम्ही दुसऱ्याला इज्जत द्याचाल तेव्हा तुम्हाला दुसरी इज्जत देते, कळलं?
काय आम्हाला नको आहे.
भिजलाय भिजलाय मोडा, जावा जावा.
आई आमची बात झाली, इथं तर पाणी आहे.
इथं तर आलंय. अगो बाई, गेलं की उडून चितार व गेलं उडून शिना. आ
अजून 3 मिनिटं कमी आहेत.
कसं चालू आहे भाजीला?
चांगलं बोललेलं पण कळलं नाही.
येऊ येऊ.
ढेकूळ घेतलाय हवा हवा ढेकूळ बघा, ढेकूळ घेऊन मला हाणणार झाला माझा ढेकूळ.
हा. आणि एकच असा.
अयो अयो, पायाला लागलं माझ्या.
हा.
चला की मग.
जायचं.
आ तुम्हाला सांगितलं होतं कुठं जायचं.
कुठं जायचं? आज माझा मूड नाही कुठं जायचं.
हे हे पैसे देते की?
जा, असलं लय पैसे बघितले तर.
मला पाणी टाकाय पैसे देते की?
जा टाक जा माझ्या वाटणीच तुझा.
अहो मी नाही टाकत, आबाळ नाही चालत.
चालतंय.
आ टकुरीची केस गेली तरी कळना कसं राहावं कसं बोलावं बायको संग.
चालतंय, टाका जाऊ. कळतंय. हम्म.
अव मेहुणीचा फोन आलता.
येऊ दे.
अहो तुमच्या मेहुणीचा फोन आलता.
येऊ दे.
दाजी कुठं इथं? मी म्हणलं दाजी हाय इथं म्हणलं.
दाजी गाव सोडून गेला म्हणायचं.
दाजी जरा आता च्या सध्याला नीट नाही तर सांगा की ह्यातनं मेहुणीला काळजी करू नये म्हणावं, इथू म्हणावं दोघ जण. काम चालू आहे बघा बरं सकाळ सकाळ. असं काम केल्यावर कशाला काय म्हणती बायको, घर धरून राहिल्यावर घरची कामं केल्यावर. औ काय म्हणाल का?
म्हणाल की.
काय
मग ऐकलं पैसे द्या मला.
मग बघा आता ती म्हणणारच आहे की मी.
जावा की.
आ आलेल्या काय
आलेले रस्त्यानं माघारी निघा.
मी निघू आहे दारा नीट तुंबा. औ
माझं आहे माझी मी बघीन, तुंबायचं सोडून द्यायचं.
अव ही तुम्ही म्हणताय ना मग काय नाही चांगली, अव ह्याचाच आधार होईल परत. औ
बघतो बघतो माझी मी, नका इथे येऊन मला ज्ञानाचा पाडा शिकू.
आणि म्या नाही शिकवल्यावर परत कोण शिकवायचं तुम्हाला?
ज्ञान तेवढं स्वतःला तर पाहिजे, स्वतःला तर पाहिजे तेवढं.
आ तर मित्रांनो आज सकाळ सकाळ चालू झालंय आपल्या कामाची सुरुवात. सकाळ सकाळ केलीच साहेबांनी मोटर चालू, आपलं मनानं आज सगळं कसं चालू केलंय.
होय होय, तुझ्यासारखं आहे काय एक दार मोडायचं आणि घरी जाऊन झोपायचं.
आ घरी जाऊन झोपून शिना काम कोणी करायची, सारखं झोपायवर बरं दणका आहे. आ
काल काय केलं?
कटाळा आलता हो मला, कटाळा आलता, माझा पण जीव आहे
हा तीच सांगतोय ना.
ती सांगतोय ना. तर मित्रांनो ह्यांच्या ह्यांना भांडणाशिवाय दुसरं काय सुचत नाही. आणि सकाळच्या वाजल्या ते बघा 11. तर कसं आहे वातावरण बघा बरं आपलं, मस्त आहे का नाही? एकदम धुकाट ही पडलंय. आणि ही आपली वरची मका तुऱ्याला अजून काय आली नाही बरं का, पण येईल एक 8-10 दिवसात, आहे का नाही? आ साहेब साहेब आय पाहुणे पाहुणं बोला ना पाहुणे.
माग अजिबात वरडायचं नाही. नाही येऊ की एका तुंब्यात सळी करीन.
आय पाहुण, आव पाहुण.